सिव्हील रुग्णालयात एकच दिवशी शंभर बालकांवर विविध यशस्वी शस्त्रक्रिया. हार्निया, डोळे, रक्ताची गाठ, चिकटलेली बोटं, फायमोसिस आदी शस्त्रक्रिया पार पडल्या. लहान शस्त्रक्रिया करायची झाली तर उपचारासाठी खर्च करणे सर्वांना शक्य होत नाही. अशातच लहान मुलांची जोखमीची शस्त्रक्रिया करायची झाल्यास मात्र अशा सर्व शस्त्रक्रिया रविवारी ठाणे सिव्हील रुग्णालयात मोफत करण्यात आल्या. राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाअंतर्गत शून्य ते अठरा वयोगटातील मुलामुलींच्या हर्निया, डोळे, रक्ताची गाठ, चिकटलेली बोटं, फायमोसिस, मान, पोटाची गाठ अशा तब्बल शंभर शस्त्रक्रिया एकाच दिवशी करण्यात आल्या. दीड वर्षापूर्वी वागळे इस्टेट येथे तात्पुरत्या स्वरूपात सिव्हील रुग्णालयात स्थलांतर करण्यात आले. मात्र असे असताना रुग्णांची आबाळ होणार नाही याची दक्षता आरोग्य प्रशासनाने घेतली आहे. रुग्णालयात दर दिवशी सुमारे सहाशे ते सातशे रुग्ण उपचार घेण्यासाठी येतात. काही वेळा या रुग्णांवर लहान मोठ्या शस्त्रक्रिया पार पाडल्या जातात. मात्र रविवारी लहान मुलांवर विविध शस्त्रक्रिया करण्याचा अनोखा उपक्रम कार्यक्रम पार पडला. ठाणे, पालघर जिल्ह्यातून आलेल्या मुलांची शारीरिक तपासणी करून सोप्या आणि अवघड अशा दोन्ही प्रकारच्या शंभर शस्त्रक्रिया केल्या असल्याची माहिती जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर कैलास पवार यांनी दिली. शस्त्रक्रिया करायची असल्यामुळे दोन दिवस अगोदरच मुलांना घेऊन त्यांचे पालक सिव्हील रुग्णालयात दाखल झाले होते. त्यामुळे त्यांच्या खाण्यापिण्याची संपूर्ण सोय रुग्णालयाने केली होती. केईएम हॉस्पिटलचे माजी अधिष्ठाता डॉक्टर संजय ओक यांच्या मार्गदर्शनाखाली मुलामुलींच्या हर्निया, चरबीची गाठ, डोळ्यांचा तिरळेपणा, फाटलेले ओठ, हायड्रोसिल, फायमोसिस, चिकटलेली बोटं, रक्ताची गाठ, मूळव्याध अशा विविध शस्त्रक्रिया पार पडल्या आहेत. यासाठी सामान्य यासाठी सायन रुग्णालयाचे मोठे सहकार्य लाभले. रविवारी राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाअंतर्गत केईएम हॉस्पिटलचे माजी अधिष्ठाता डॉक्टर संजय ओक यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून सिव्हील रुग्णालयात लहान मुलामुलींच्या शस्त्रक्रिया करण्यात आल्या. यावेळी काही जोखमीच्या शस्त्रक्रिया देखील यशस्वी पार पडल्या असून दुर्बिणीद्वारे देखील शस्त्रक्रिया केल्या आहेत. सिव्हील रुग्णालयातील शस्त्रक्रिया कक्षात आधुनिक उपकरणे असून मोठ्या कुशलतेने वैद्यकीय तज्ज्ञ रुग्णांच्या शस्त्रक्रिया करत असतात.
डॉक्टर संजय ओक सर, जे पेडियाट्रिक सर्जन आहेत, के एम हॉस्पिटलचे माजी अधिष्ठाता डीन होते, त्याच्यानंतर डी वाय पाटीलचे व्हाईस चान्सलर आणि मुंबई मेडिकलचे डायरेक्टर होते. तर सर पेडियाट्रिक सर्जन आहेत. आमच्याकडे राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम आम्ही आर बी एस के जे राबवत असतो. शाळामध्ये विद्यार्थीचा चेक करतो, त्यांना काही आजार असेल त्याचे ऑपरेशन्स करणं वगैरे ते आमचा तो पार्ट असतो. यासाठी सरांशी असोसिएशनमध्ये आम्ही शहापूरला हे कॅम्प नेहमी करत राहतो. सर अख्ख्या महाराष्ट्रात फिरतात आर बी एस सीच्या लहान मुलांचे ऑपरेशन्स करण्यासाठी, दुर्गम अतिदुर्गम भागात जाऊन ऑपरेट करतात. तर आज आपण इकडे जवळपास शंभर मुलांचं ऑपरेशन करायचं ठरवलेलं आहे. त्याप्रमाणे मुलं ॲडमिट केलेले आहेत, त्याची सगळं टेस्ट झाली आहे आणि आज ऑपरेशन चालू झाले आहे. आत्तापर्यंत जवळपास पस्तीस ते चाळीस मुलांचं ऑपरेशन झालेलं आहे.
आणि ओक सरांमुळे, ओक सर आणि सायनची जी पिडियाट्रिक सर्जरी डिपार्टमेंटची टीम आहे ती पूर्ण टीम आलेली आहे. त्या दिवसभरात ते जवळपास शंभरच्या घरात सर्जरी करतील. आणि लहान मुलं जे ठाणे जिल्ह्यातले आहेत, जे आदिवासी दुर्गम भागात आले, कसारा, कर्जत वगैरेपासून तर पालघर जिल्ह्यापर्यंतचे काही मुलं आहेत, त्याच्यामध्ये विक्रमगड, वाडा वगैरे याच्यातले सगळ्या मुलांना आम्ही ॲडमिट काल केलं होतं. त्याची राहायची व्यवस्था इकडे केली, त्याची त्यांना पिकअप केलं, त्यांना ड्रॉपही करणार आहे. आणि एक अतिशय सुज्ञ असा उपक्रम आज राबवतो आहे आम्ही. आणि याच्यामध्ये जे काही बॅकलॉग किंवा काही जे मुलांचे ऑपरेशन करणं करून घेणं कठीण होतं, ज्यांना खर्च आईवडील करू शकत नाही किंवा ज्यांना जास्त नॉलेज नाही, त्यांना आम्ही या दृष्टीने सगळं काउन्सिलिंग करून त्यांना सगळ्या तर्फे मदत करून फ्री ऑफ कॉस्टचा आजचा ऑपरेशनचा कॅम्प आहे. आणि ते केवळ संजय ओक सरांमुळे, डॉक्टर संजय ओक सरांमुळे होत आहे. आणि खरोखर आम्ही त्यांना धन्यवाद देतो की सरांनी संडेच्या दिवशी येऊन एवढ्या मोठ्या प्रमाणात इथे सर्जरी करायचं मान्य केलं आणि ते आज सर्जरी करतायत. आणि याच्यानंतरही रेग्युलरली संडेला आपण काही वार ठरवून संजय ओक सरांचं पिडियाट्रिक सर्जरीचं कॅम्प आपण इथे ठेवणार आहे. आणि आपल्या जिल्ह्यातही सध्या शहापूरला होते, आपण दुसऱ्या ठिकाणी पण चालू करायचं, जेणेकरून एकही बालक जिल्ह्यातला कुठल्या तरी कंजेनिटल डिफॉर्मिटीने किंवा कंजेनिटल आजाराने किंवा एखादा हर्निया असेल, हायड्रोसिल असेल, डोळ्याचा तिरळेपणा असेल, टंगटाय असेल, या किंवा चरबीच्या गाठी असतील किंवा असे वेगवेगळे प्रकारचे जे मुलांना आजार असतात ते ऑपरेशन्स आपण इथे करणार आहोत. त्याच्यामुळे अतिशय गोरगरीब लोकांना, आदिवासी आणि खेडेगावातल्या लोकांना, शहरी लोकं पण आहेत त्याच्यामध्ये, सगळ्यांना त्याचा मोठा फायदा होणार आहे.